नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की तन्वी ही अश्विनला बोलते की तुझं थालीपीठ खाऊन झालं की तू रूममध्ये ये, मी जाते. त्यानंतर प्रिया तिथून जाते. तर आता हा अश्विन लगेच उठतो आणि रूममध्ये जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये सायली ह्या अश्विनजवळ जाते आणि अश्विनला बोलते की अश्विन, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावेळेस अश्विन या सायलीकडे बघतो. पहिले अश्विन भाऊजी जे होते खऱ्याला खरे म्हणणारे आणि खोट्याला खोटे म्हणणारे, ते नेमकं कुठे गेले आता, असंही सायली जेव्हा अश्विनला बोलते त्यावेळेस इकडे अश्विन या सायलीकडे बघत राहतो. त्यानंतर सायली बोलते की मला घरामध्ये स्वीकारायला कुणी तयार नव्हतं, त्यावेळेस तुम्हीसुद्धा मला घरामध्ये घेतलं होतं. त्यावेळेस तुम्ही आमच्या पाठीशी जे उभे राहिले होते, आम्ही चुकलो तेव्हा तुम्ही आमची कान उघडणी केली. मग आता तुम्ही जे काही चुकताय त्यामुळे मला तुमच्याशी बोलायचं आहे थोडं. तुमच्या बायकोच्या बाबतीमध्ये का दिसत नाही तुम्हाला ती किती खोटी वागते ते? अश्विन भाऊजी, प्रिया ही चुकते पूर्णपणे, हे तुमच्या डोळ्याला दिसतंय, तरी पण तुम्ही तिला पाठीशी कशासाठी घालताय, असं सायली ही अश्विनला बोलते. आज तर तुम्ही आईबाबांशी खोटं पण बोलले, असं सायली ही अश्विनला बोलते. बायको म्हणून तिची साथ देणं हे मला मान्य आहे, परंतु तुम्ही तिच्यासाठी आपल्या आईबाबांशी खोटं बोलले हे नाही पटलं मला तुमचं वागणं, असं सायली ही अश्विनला बोलते. ह्या सर्व गोष्टीमुळे एक ना एक दिवस नुकसान होऊ शकतं सर्वांचं, असं पण सायली ही अश्विनला बोलते. तर अश्विन बोलतो की मला नाही बोलायचं ह्या विषयावर. तर इकडे सायली बोलते की तुमच्याकडे आता उत्तरच नाही ह्या प्रश्नांचं. त्यावर आता अश्विन लगेच रूममध्ये निघून जातो. सायली ही या अश्विनकडे बघते. मधुभाऊ जे असतात, मधुभाऊ रूममध्ये बसलेले असतात. मधुभाऊंना सर्व ह्या तन्वीच्या फोटोचं आठवणी ज्या आहे ह्या समोर येत असतात. लहानपणीचे जे काही या तन्वीचे फोटो आहेत ते फोटो सर्व आता ह्या मधुभाऊंना समोर दिसत असतात. मधुभाऊ लगेच बोलतात की माझी नजर जी आहे ती माझ्या मुलांवर जी होती ती खोटी ठरू शकत नाही आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, असे मधुभाऊ हे आपल्या मनाशी बोलत असतात. मी साऊला काही सांगू शकत नाही आहे, परंतु लवकरात लवकर प्रियाशी बोलून काहीतरी सोक्षमोक्ष आता लावावाच लागणार आहे, असं पण मधुभाऊ हे आपल्या मनाशी बोलतात आणि बोलतात की मी आत्ताच्या आता प्रियाशी बोलूनच घेतो, असं पण मधुभाऊ आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस इकडे आता ही तन्वी जी आहे ती रूममध्ये असते, अश्विन पण असतो. तन्वी बोलते की तुम्ही नेहमी रुमाल विसरता, तुमचे तुमचे रुमाल घेऊन जात जा. तेवढ्यामध्ये मधुभाऊ तिथे येतात. तन्वीचं लक्ष मधुभाऊकडे जातं. तन्वी लगेच मधुभाऊंना बोलते की तुम्ही इथे कशासाठी आलेत? अहो तुमचं काही काम आहे का माझ्याकडे, असंही तन्वी आता मधुभाऊंना विचारते.
शेवटी तुमची सायली ही लाडकी आहे, त्यामुळे तुम्ही इकडे नाही येऊ शकत तर सायलीकडे जाऊ शकता, म्हणून विचारलं का आले तिथे. त्यावर मधुभाऊ बोलतात की तू तुझ्या आयुष्यातील जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते परस्पर घेतले आहेत, त्यानंतर आपल्यात काही बोलणं झालेलं नाही, त्यामुळे म्हटलं बघावं हिच्याशी आपण काहीतरी महत्त्वाचं बोलून. तर तन्वी लगेच बोलते की एवढं काय बोलायचं आहे माझ्याशी तुम्हाला? तर मधुभाऊ बोलतात की मला महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी आणि मला तुझी बॅग बघायची आहे, तुझी पर्स, बॅग, पिशवी कपाटात जे आहे ना ते मला बघायचं आहे, असे मधुभाऊ जेव्हा तन्वीला बोलतात तेव्हा मात्र तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तन्वी बोलते की काय बोलता मधुभाऊ तुम्ही हे? तर अश्विन लगेच बोलतो की सॉरी, एवढी पर्सनल गोष्ट तुम्ही का बघायला मागता, असं पण मधुभाऊंना बोलतो. त्यानंतर मधुभाऊ बोलतात की नवीन काय नाही, माझ्या मनात एक शंका आहे, त्याचं फक्त मला शंका निरसन करून घ्यायचं आहे. मी तुझ्या कपाटामध्ये सायलीचे काही फोटो ठेवले होते, फोटो बघायचेत मला, असं पण मधुभाऊ तन्वीला बोलतात. आता तन्वी मात्र मधुभाऊंकडेच बघत राहते. अगं तो फोटो जो आहे ना तो थोडासा बारकाईने निरखून बघायचा आहे मला, असं मधुभाऊ ह्या तन्वीला बोलतात. आता अश्विन तर समोरच उभा असतो. त्यानंतर तन्वी बोलते की तुम्ही माझ्या कपाटाला हात कुणाला विचारून लावला? तर मधुभाऊ बोलतात की तू मला बाप जरी मानत नसली ना, मला तो फोटो बघायचा आहे आणि तो पण आत्ताची आत्ता, असं पण इकडे मधुभाऊ जेव्हा या तन्वीला विचारतात तर तन्वी बोलते की माझ्याकडे सायलीचा फोटो का असेल? तर अश्विन लगेच बोलतो की तुमचा एखादा ग्रुप फोटो होतो का? त्यावेळेस मधुभाऊ लगेच बोलतात की नाही, सायलीचा एकटीचा फोटो आहे तो, असं पण मधुभाऊ या प्रियाला विचारतात. प्रिया पुन्हा बोलते की माझ्याकडे सायलीचा कुठलाही फोटो नाही आहे, असंही प्रिया या मधुभाऊंना बोलते. तुम्ही मला हे कोर्टातल्या वकिलासारखं जे बोलता ना ते मला पटत नाही आहे. त्यावर मधुभाऊ बोलतात की मी कुठे तुला कोर्टामध्ये उभं करतो, मला फक्त एका शंकेचं निरसन करायचं आहे. मला एक कळत नाही, सायलीच्या लहानपणीचा जे काही फोटो आहे तो तुझ्याकडे आला कुठून, असा मला प्रश्न पडलेला आहे, असं पण मधुभाऊ या तन्वीला विचारतात. त्यानंतर अश्विन लगेच बोलतो की नाही म्हणते ती मधुभाऊ, मग कशाला तुम्ही आग्रह करता? तर इकडे मधुभाऊ लगेच बोलतात की तुझी बॅग दाखव मला. तर इकडे तन्वी बोलते की नाही दाखवणार मी बॅग. तर अश्विन लगेच बोलतो की अगं तन्वी एकदा तुझी बॅग दाखव, कपाट उघडून बघू दे त्यांना, म्हणजे ते पुन्हा विचारणार नाही तुला, असं पण अश्विन आता ह्या तन्वीला बोलतो. आता तन्वी टेन्शनमध्ये येते. तन्वी लगेच बोलते की आता कपाटामधून जर सायलीचा फोटो दिसला तर काय करू, आणि खरी तन्वी जर सायली आहे हे सत्य जर समजलं तर काय खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण इकडे अश्विन या तन्वीला विचारतो.
त्यानंतर इकडे मधुभाऊ बोलतात की कसली वाट बघतेस तन्वी तू? तर अश्विन लगेच बोलतो की थांब, मीच एकदाचं कपाट उघडून दाखवतो, म्हणजे मला माझ्या कामाला मोकळं होईन जायला. त्यावर इकडे अश्विन लगेच कपाट उघडण्यासाठी जातो, तर इकडे तन्वी बोलते की थांब, मीच दाखवते. मीच जर माझं कपाट उघडून दाखवलं तर तुम्हाला कळेल की माझ्याकडे सायलीचा फोटो कुठलाच नाही आहे, हे सर्व सत्य समजेल तुम्हाला, असं तन्वी ही या मधुभाऊंना बोलते. आता ही प्रिया बोलते की अरे जेव्हा आश्रमात होते ना तेव्हा पण असेच वागायचे, हे वाटेल ते आरोप करायचे, तेव्हा मी खूप सहन केलं, असं पण ही तन्वी आता मधुभाऊंना बोलते. मी सुभेदारांची सून झालेली आहे, आता माझा नवरा माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, मी कशाला घाबरू आता, असं तन्वी ही या आपल्या अश्विनसमोर बोलते. तर मधुभाऊ खूप भडकतात. मधुभाऊ बोलतात की मी तुझ्यावर कुठलेच आरोप केले नाही. त्यावेळेस इकडे तन्वी बोलते की मला तर त्या आश्रमातल्या आठवणी नकोच आहेत. अश्विन तुला माहीत आहे का, आश्रमामध्ये होते ना तेव्हा मी शाळेत जायचे, तेव्हा माझ्या दप्तराचे हे सुद्धा अशीच झडती घ्यायचे, असे पण तन्वी आता या अश्विनला सांगते. एक जरी चॉकलेट माझ्या बॅगमध्ये सापडलं ना तर हे माझ्या थोबाडीत मारायचे. मला वाटलं की आता माझं लग्न झालेलं आहे, आता ह्या सर्व गोष्टी थांबतील, परंतु तसं काही झालेलं नाही. कशात काही नसताना अजूनही यांना माझी झडती का घ्यावीशी वाटते, असं तन्वी ही मधुभाऊंसमोर बोलत असते. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही इकडे घरामध्ये बोलत असतात. नंतर चैतन्य बोलतो की आपल्या ऑफिसमध्ये नवीन क्लायंट येणार होते पानसरे नावाचे, मी त्यांना भेटतो एकदा, असं चैतन्य या अर्जुनला बोलतो. आता चैतन्य तेथून जातो, परंतु सायली किचनमध्ये असते. तर अर्जुन सायलीकडे बघत राहतो. सायली बोलते की आता ह्या अश्विन भाऊजींना कसं समजावं तेच मला काही समजत नाही आहे. आता अर्जुन लगेच इकडे सायलीकडे येतो. सायलीकडे येतो आणि सायलीला विचारतो की कसला विचार करताय. त्यावर सायली बोलते की काही नाही सर, असंच काही नाही असं पण ही सायली जेव्हा अर्जुनला बोलते तर अर्जुन बोलतो की मी मधुभाऊंना भेटायला चाललेलो आहे, मला त्यांच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. आपल्याला जर आश्रमामध्ये जाण्याची परमिशन मिळाली तर त्यांची तयारी असायला हवी, असं पण इकडे अर्जुन या सायलीला सांगतो. दुसरीकडे आता मधुभाऊ खूप भडकतात. मधुभाऊ तन्वीला बोलतात की अगं तू किती खोटारडेपणा करशील, मी तुला कधी मारलं, कधी काय म्हणलं, कधी दप्तराची झडती घेतली. त्यावेळेस इकडे मधुभाऊ खूप भडकतात. आता मधुभाऊंचा आवाज खूप वाढतो. तर अश्विन लगेच बोलतो, अहो तुम्ही आमच्या रूममध्ये यायला नकोच होतं, आले तर आले आणि वरून लगेच बोलतात की आम्ही झडती घ्यायची, असं हा अश्विन जेव्हा आता ह्या मधुभाऊंवर ओरडतो तेव्हा तन्वी लगेच खूप आता खुश होते. त्यावेळेस इकडे अश्विन बोलतो की आता मी नाही तुम्हाला कपाटाची झडती घेऊन देणार. त्यावेळेस इकडे आता इकडे अर्जुन व सायली दोघेही बोलतात की नेमकं इकडे मधुभाऊंचा आवाज काय येतोय अश्विनच्या रूममधून. इकडे कल्पना आणि प्रतापसुद्धा इकडे या अश्विनच्या रूमकडे सगळे येतात. तेवढ्यात अर्जुन व सायली पण तिथे येतात आणि इकडे प्रताप व ही कल्पना पण तिथे येते. आता हा अश्विन खूप मोठमोठ्याने मधुभाऊंना बोलत असतो. तेवढ्यामध्ये कल्पना बोलते की अश्विन, काय सुरू आहे नेमकं, तुझा आवाज कुठपर्यंत येतोय? तेवढ्यामध्ये अश्विन बोलतो की हे काय चाललं आहे ना हे मला विचारण्यापेक्षा या मधुभाऊंना विचारा. त्यानंतर इकडे मधुभाऊ या सर्वांकडे बघत राहतात. त्यानंतर अश्विन लगेच बोलतो की सांगा मधुभाऊ, तुम्ही माझ्या बायकोची का उलट तपासणी घेत होतात? आता सायली मधुभाऊकडे बघते, मधुभाऊ खाली बघतात. तन्वीला खूप टेन्शन येतं. आता प्रताप लगेच बोलतो की उलट तपासणी म्हणजे काय? त्यावर आता प्रिया लगेच सर्वांकडे बघते आणि खाली बघत लागते. त्यानंतर इकडे प्रिया लगेच बोलते की आता जर तो फोटो या सायलीचा आहे हे सर्व सत्य जर सर्वांना समजलं तर माझे कुत्रे हाल खाणार नाही, असं तन्वी आपल्या मनाशी बोलते. तन्वी लगेच बोलते की मी अचानक अश्विनशी जे काही लग्न करून इथे आले आहे ते मधुभाऊंना नाही आवडलं, असं तन्वी सर्वांना सांगते. सायलीचा नेहमीच पुळका होता, अजूनही तिचाच पुळका आहे, असंही तन्वी आता सर्वांना सांगते. तर सायली खूप रागाने तन्वीकडे बघते. मी सर्व काही खोटं सांगत असते. तर अश्विन तन्वीला बोलतो की तन्वी, तू काय बोलतेस हे? आता तन्वी लगेच बोलते की नाही अश्विन, जाऊ दे, मधुभाऊंच्या ह्या अशा वागण्यामुळे मला खूप त्रास होतो, असंही तन्वी आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे अश्विनला पण समजत नाही की नेमकं ही आत्ताच्या आता असं का वेगळं बोलायला लागली आहे, कारण ह्या तन्वीने पूर्णपणे विषय चेंज केलेला असतो. त्यानंतर सायली ही मधुभाऊंना बोलते की मधुभाऊ, तुम्ही कशासाठी इथे आलात? प्रिया ही किती तमाशे करेल हे तुम्हाला माहीत नव्हतं का मधुभाऊ, असं पण सायली मधुभाऊंना विचारते. अश्विन लगेच बोलतो की तमाशा तन्वी नाही तर मधुभाऊ करतात सायली, काही पण बोलू नको, असं अश्विन बोलतो. तर अर्जुन लगेच बोलतो की अश्विन, तू मोठ्यांशी एवढा रूलली कधीपासून वागायला लागला? तर अश्विन लगेच बोलतो की या घरामध्ये पाहुणे म्हणून राहणारी माणसं माझ्या बायकोवर जेव्हा आरोप करायला लागली तेव्हापासून, असं हा अश्विन या अर्जुनला बोलतो. अर्जुन लगेच बोलतो की तू ज्यांच्याबद्दल बोलतो ना ते माझ्यासारखे तुझेही सासरे आहेत, तुझ्या बायकोंना त्यांनीच मोठं केलेलं आहे, विसरलात का? असं पण आता अर्जुन या अश्विनला बोलतो. बोलते की जेव्हा आपले वडील आपल्याला काही प्रश्न विचारतात ना तेव्हा ते आरोप करतात असं कधीच नसतं, हे प्रियाला कळत नाहीच आहे. तिच्या नादी लागून तुम्ही पण अश्विन भाऊजी तसं बोलायला लागलेत का हो, असं सायली ही या अश्विनला बोलते. तर कल्पना बोलते की पुरे झालं आता, माझ्या सुनेला उलटसुलट प्रश्न विचारायचे नाही आहेत, मला नाही आवडणार, असं पण ही कल्पना आता सायलीला बोलते. स्वतःच्या आश्रमामध्ये सुद्धा त्यांनी ज्या मुलीला ठेवलेलं आहे त्यांनी सुद्धा एक सुद्धा प्रश्न विचारायचा नाही आहे, असं पण ही कल्पना जेव्हा बोलते तर आता मधुभाऊ लगेच बोलतात की हे बघ कल्पनाताई, मी इथे पाहुणा म्हणून जरी आलेलो असलो तरी मला घरात वाद नको आहे.
अर्जुन लगेच बोलतो की तुम्ही कशासाठी आलेत मधुभाऊ इथे? तुम्ही आले तिच्याशी सहज बोलायला, परंतु किती ऐकावं लागलं तुम्हाला, असं अर्जुन या मधुभाऊंना बोलतो. सापाला हातात घेतलं तर तो साप चावणारच, हे कसं लक्षात नाही आलं तुमच्या मधुभाऊ, असं अर्जुन या तन्वीकडे बघत या मधुभाऊंना सांगतो. सापापासून कधी दूर राहिलेलंच बरं, असं पण आता अर्जुन या तन्वीकडे बघत बोलतो. लगेच मधुभाऊंना घेऊन तिथून बाहेर जातो. इकडे प्रताप लगेच बोलतो की बरं झालं ही आई बाहेर गेली आहे, नाही तर काय होऊन बसलं असतं. तर इकडे सायली व अर्जुन व मधुभाऊ हे इकडे हॉलमध्ये येतात. सायली बोलते की मधुभाऊ तुम्ही कशाला जायचं त्या रूममध्ये? त्यावेळेस इकडे आता मधुभाऊ विचार करतात की हिच्या या लहानपणीच्या आठवणी आहेत, हे सांगू का मी हिला फोटोबद्दल, असं मधुभाऊंचं मधुभाऊ आपल्या मनाशी बोलतात आणि बोलतात की पुराव्याशिवाय मी जावई बापूशी कसा बोलू, असं पण आता मधुभाऊ आपल्या मनाशी बोलतात. तर सायली बोलते की मधुभाऊ सांगा ना. तर मधुभाऊ बोलतात की काय नाही, प्रिया दारू पिऊन आली होती, तिचा जाब विचारायला मी गेलो होतो, असं मधुभाऊ या सायलीला सांगतात. अर्जुन बोलतो की प्रिया काय तिची चूक कधी कबूल करणारी मुलगी आहे का, असं पण अर्जुन आता या मधुभाऊंना सांगत असतो. साक्षी जी असते, साक्षी ही झोपलेली असते, तिथे महिपत येतो. साक्षी ही खूप काही झोपेमध्ये बडबडत असते. महिपत बोलतो की अकरा वाजले, तू अजून का झोपली नाही? तेवढ्यामध्ये साक्षी बोलते की मी कुठे आहे? तर महिपत बोलतो की अगं तू इथेच आहे आपल्या घरामध्ये. आता साक्षीला थोडं बरं वाटतं. इकडे महिपत पण टेन्शनमध्ये आलेला असतो. कल्पना जी आहे, कल्पना ही या तन्वीला घेऊन इकडे मंदिरामध्ये जाण्यासाठी निघलेली असते. कल्पना बोलते की तिथे जाऊन अभिषेक करायचा आहे. तर तन्वी लगेच बोलते की लग्नानंतरचा पहिलाच माझा हा सर्व अभिषेकचा कार्यक्रम आहे, असंही तन्वी आता सर्वांना सांगते. तेवढ्यात प्रताप लगेच बोलतो की अश्विन कुठे आहे? तर इकडे तन्वी बोलते की ते येणार आहेत मंदिरामध्ये. जी आणि कल्पना व तन्वी ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी निघतात. तर सायली बोलते की आई तुम्ही मंदिरात चालले आहेत का? आता इकडे ही सा तन्वी जी असते ती लगेच बोलते की असे बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला असे प्रश्न विचारू नयेत, असं पण तन्वी ही सायलीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही तन्वी जी आहे ती पूर्णा आजीकडे येते आणि पूर्णा आजीला बोलते की तुम्ही मला लग्नात जो हार दिला होता ना तो हार माझा गायब आहे, आता सर्वांच्या घरांची झडती घ्या, रूमची झडती घ्या, असंही जेव्हा आता ही तन्वी सर्वांना बोलते त्यावेळेस आता ही कल्पना जी असते ती ह्या अश्विनला बोलते की तू अर्जुनच्या रूमची झडती घे. तेव्हा मात्र सर्वजण समोर बसलेले असतात, सायली व अर्जुनसुद्धा असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.